नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, आज आहे अंगारकी चतुर्थी. तर अंगारकी चतुर्थीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया. तर आजचा मी माझा व्लॉग स्टार्ट करते. तर आज मी बनवणार आहे अंगारकी स्पेशल. उपवास सगळ्यांचा असणार आहे, त्यामुळं मी बनवणार आहे साबुदाण्याची खिचडी. त्यासाठी लागणारे साहित्य हे मी 1.5 पावशेर साबुदाणा भिजवला होता, रात्री भिजत घातलाय, तर सकाळपर्यंत हे बघा असा भिजलेला आहे. त्यानंतर ह्या मिरच्या चिरलेल्या आहेत मी, ह्याच्या हिरव्या मिरची घेतलेली, आम्हाला लालची नाही आवडत, हिरवी मिरचीची आवडती, ही हिरवी मिरची. आणि हे शेंगदाणे भाजून त्याचा असा थोडासा ओबडधोबड कूट केलेला, एकदम बारीक पण नाही केला, थोडे थोडे शेंगदाणे दरदरीत कूट म्हणतात त्याला, तो कूट केलेला आहे शेंगदाण्याचा. चला तर मग आता आपण खिचडी बनवूया. आता एक जाड कढई ठेवली मी ह्याच्यामध्ये 4 पळी तेल टाकलेले. आता हे चांगलं गरम झालंय. गॅस मोठा करते जरा तेल गरम करायला. तोपर्यंत असं साबुदाण्यामध्ये असं शेंगदाण्याचा कुठरा मिक्स करून घेतलेला आहे मी. आता त्याच्यामध्ये हे टाकते आपण बारीक बारीक चिरलेल्या मिरच्या. मिरच्या चांगल्या आपल्या लालसर भाजलेत बघा, हे बघा मिरच्या चांगल्या तडतड तडतड भाजलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये हे टाकते मी साबुदाण्याचा कूट. आता हे चांगलं एकजीव करून घेते, म्हणजे सगळ्यांना शेंगदाण्याचा कूट लागेल. आता मी ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकते. आणि पूर्ण हे हलवून घ्यायचं, मीठ सगळीकडे लागलं पाहिजे. गॅस बारीकच ठेवलाय. तुम्ही ह्याच्यामध्ये बटाटा पण बारीक बारीक चिरून टाकू शकताय, पण आम्हाला आवडत नाही म्हणून आम्ही टाकत नाही. किंवा जिरं टाकू शकताय, तेही आमच्या पोरांना आवडत नाही जिरं. आम्ही अशी साधी साधी खिचडी बनवतो. आता ही खिचडी तयार आहे आपली. गॅस बारीक केलाय. आता ह्याच्यावरती मी हे असं ताट ठेवणार एक 2 मिनिटं फक्त, म्हणजे खिचडी आपली पूर्णपणे फुलून तयार होते. आता हे बघा 2 मिनिटं झालेत, मी झाकणी ठेवली होती त्याच्यावरती, तर झाकणी काढते. हे बघा आपली खिचडी रेडी आहे.
तयार आहे आपली साबुदाण्याची उपवासाची खिचडी. बघा, दही दिले मी एका वाटीत. खिचडी हे आरामात तुम्ही खाऊ शकता, अंगारकी स्पेशल खिचडी. चला तर आता मग मी देवाला नैवेद्य दाखवते गणपती बाप्पाला आणि मग खायला सुरुवात करते.